हाय, हॅलो, नमस्कार. पण एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये स्वागत आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल कैऱ्या दिसतात. तर कोकणामध्ये आता कैऱ्यासुद्धा लागायला सुरुवात झाली आहे. म्हणजे जो काही मोहर आला होता तो आता बऱ्यापैकी होऊन त्याच्यातून कैऱ्यासुद्धा आल्यात. आणि जे आधी लवकर जे काही आंबे मोहरलेत ना, म्हणजे गावठी असतील, आता ह्या सगळ्या गावठी आहेत. सो आमच्याकडे यांना बिटक्या म्हणतात. हे बघा, पिकल्यावरसुद्धा बिटक्याच म्हणतात. सो अशा पद्धतीने कैऱ्या. सो आज ना मी तुम्हाला सांगणार आहे की कैऱ्यांचा कशा प्रकारे वापर केला जातो कोकणामध्ये, काय काय पदार्थ बनवले जातात. सो मी ते सगळं सांगणार आहे आणि तुम्हाला ते पदार्थ बघायलासुद्धा मिळणार आहेत. सो म्हटलं काल रानात गेलो होतो, रानात कैऱ्या मिळाल्या होत्या. सो माकड खूप असल्यामुळे ना कैऱ्या खूप पाडतात खाली. अजून बघू शकता इथे काही फुटल्यासुद्धा आहेत. सो ही सगळं माकडांनी पाडलेले आहेत खाली. कसं, कारण की ते उड्या मारतात ना तेव्हा लगेच पडतात आंबे. सो हे अजून कैरीच्या स्टेजमध्ये, अजून आंबे नाही झाले आहेत. सो ह्या कैऱ्या आहेत. सो हे बघा, मी इथे एक कापली आहे. सो बघू शकता तुम्ही. आता कोकणामध्ये कैऱ्यांपासून खूप काय काय बनवलं जातं. सगळ्यात मेन म्हणजे पन्हं बनवलं जातं. पण त्या पन्हासाठी ज्या लागणाऱ्या ज्या कैऱ्या असतात त्या अशा पडलेल्या नाही चालत, आपल्या झेलत्या लागतात. जसे आपण कोकम सरबत जसं बनवतो त्याच पद्धतीने जी काही आपण झेललेले कोकम असतात त्याच्यापासून आपण कोकम सरबत बनवतो. तसं पन्हाचं पण तसंच आहे. पन्हाना जे हे लागतं, कैऱ्या लागतात त्या अशा झेलत्या लागतात, खाली पडलेल्या नाही लागत आणि मग त्याच्यापासून बनवले जातात. तर सगळ्यात मेन म्हणजे कोकणात मोठ्या प्रमाणात बनवलं जाणारं ते म्हणजे लोणचं. लोणचं खूप मोठ्या प्रमाणात बनवलं जातं, गावठी लोणचं, आणि खूप चविष्ट लागतं. सो त्याची पण प्रोसेस खूप सारी मोठी आहे. सो मी ते पण आता सांगते. सो आमच्याकडे तरी कसं बनवतात ते तुम्हाला सांगते. सो पहिली जी ही काही हे त्या कैऱ्या आहेत अजून. सो ह्या खूप कोवळ्या आहेत, कोवळ्यांचं नाही बनवलं जात. थोडं असं बाटा तयार होतो ना आतमध्ये, सो तेव्हाच्या ज्या कैऱ्या असतात ना त्याच्यापासून बनवलं जातं. तर त्या कैऱ्या कापल्या जातात. नंतर त्याच्या कापल्यानंतर मग थोडं मीठ लावून वगैरे ठेवलं जातं. नंतर मग ते असे चेपून ठेवलं जातं. आणि मग बाकीचे प्रोसेस म्हणजे ते सगळं तेल आलं, मोहरी आली, सगळं मग ते बनवलं जातं. तर वेगवेगळ्या पद्धती आहेत, मसाले कुठले वापरतात, काय वापरतात ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. यूट्यूबवरती तुम्हाला आजकाल सगळं काही बघायला मिळेल. सो ह्या सीझनमध्ये लोणचीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात घातली जातात, कैऱ्यांचीसुद्धा घातली जातात, पण वेगवेगळ्या पद्धतीची पण घातली जातात. लिंबूचं एक घातलं जातं, परत हळदीचं एक घातलं जातं. जे जाम असतात तुम्हाला माहिती आहे, ह्या सीझनमध्ये जे व्हाईट जाम येतात त्यांचंसुद्धा घातलं जातं. सो अशा वेगवेगळ्या पद्धतीने लोणचीसुद्धा घातली जातात. पण कोकणामध्ये जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात कैऱ्यांचं हे खूप घातलं जातं.
लोणचंसुद्धा बनवलं जातं. आता कोकणामध्ये आमच्या साईडला म्हणजे इकडे गुहागर साईडला वगैरे ना आंबे खूप मोठ्या प्रमाणात आहेत, म्हणजे बागा आहेत, वेळणेश्वर साईडला वगैरे बागा आहेत. तर तिकडे काय करतो, जेव्हा आंबे काढायचा जो सीझन असतो, आता एप्रिल, आता तर काय बाजारमध्ये आंबा आला आहेच, पण एप्रिल मेच्या दरम्यान आंबे काढले जातात. तर तेव्हा काय होतं, जेव्हा जे पडतं, जेव्हा झेललेले झेलतात ना, झेल्याने जेव्हा ओढले जातात आंबे, त्यातले काही आंबे खाली पडतात. तर त्या आंब्यांपासून पण आमसुलं बनवली जातात. ते आंबे असे वेस्ट जात नाहीत, आमसुलं बनवतात आणि उन्हात सुकतात. तेव्हा कसं ऊन असतं मेमध्ये, सो मेमध्ये ते आंबे जेव्हा पडतात ना ते सोलले जातात. सोलून मग छोटे छोटे असे तुकडे केले जातात आणि तुम्ही मग असे सुकवू शकता. तर आपण पण सुकवतो. जे आंबे खाली पडलेले असतात ते ते वेस्ट नाही जात, ते सुकवायचे चांगले. आणि जेव्हा तुम्ही कधी मच्छीचं काही बनवणार असाल, सुकी मच्छीचं काही सांबार बनवणार असाल, त्याच्यात टाकायचं, एक नंबर टेस्ट लागते. आणि ओल्या कोलिममध्ये जर तुम्ही आंबा टाकलात ना तर खूपच भारी लागतं. आणि मग लावणीत वगैरे जे काही डबे वगैरे नेले जातात रानात वगैरे, तर तेव्हा त्याच्यामध्ये ते सांबारामध्ये हे तुम्हाला बघायला मिळतील आमसुलंसुद्धा. सो कैरीपासून खूप काय काय बनवलं जातात. आमसुलं बनवली जातात, पन्हं बनवलं जातं, लोणचं बनवलं जातं. सो अजून मुरांबासुद्धा बनवला जातो त्याच्यापासून. सो मीठ मसाला लावून पण कैऱ्या अशा पण खाल्ल्या जातात. सो ते पण एक भारी लागतं. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने कैऱ्या खाल्ल्या जातात. खूप काय काय वेगवेगळे आयटम्स बनवलेसुद्धा जातात. तर अशा पद्धतीने आमच्याकडेसुद्धा हे बघा कैऱ्या मस्त तयार झाल्या आणि ह्या कैऱ्या माकडाने वाढलेल्या आहेत आणि कसं उड्या मारतात तेव्हा पटकन खाली पडतात. तर ह्या रानातून मी आणल्या होत्या, म्हटलं चला ह्याच्यावर पण आपण काहीतरी नवीन असं टाकू शकतो आपल्या चॅनलवरती. सो तुम्हाला जर आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला छान छान व्हिडिओज अजून पुढे बघायला मिळतील कैऱ्यांपासून. आधीच्या पण ह्याच्यामध्ये मी टाकले आहेत, पन्हंसुद्धा बनवले आहे. पन्हं बनवायची पण एक वेगवेगळी पद्धत आहे, तर ती पण तुम्हाला बघायला मिळेल. आणि आता तरी हे खूप कोवळे आहेत, बघू शकता तुम्ही, खूप म्हणजे खूप कोवळे आहेत. आतमधल्या हा जो ह्याला म्हणतात कोय आहे, अजून ह्याचं रूपांतर बाट्यात होणार. सो हे अजून खूप कोवळी आहे. सो 1-2 महिने तर ह्याच्यावर जाणार. अजून जे ज्या आंब्यावरती ज्या आहेत कैऱ्या, सो आधी पहिला कैऱ्या असतात, कैऱ्यानंतर मग आंब्यामध्ये रूपांतर होतं. सो ह्याच्यामधला जो बाटा असतो तो व्हायला अजून खूप टाईम आहे. सो बघू शकता तुम्ही. आणि सगळ्यात मेन म्हणजे चटणी बनवली जाते. चटणी पण एक नंबर लागते. जशी आपण करवंदाची चटणी बनवतो त्याच पद्धतीने कैरीचीसुद्धा चटणी खूप छान लागते. तर अशा पद्धतीने ओव्हरऑल कैरीचासुद्धा वापर आपल्या जेवणामध्ये सुद्धा केला जातो. मगाशी सांगितल्याप्रमाणे लोणचं बनवलं जातं, आमसुलं पण बनवले जातात. पण आमसुलं बनवायला अजून टाईम आहे. आमसुलं ह्या म्हणजे कोवळ्या ह्याच्याने बनवले जातात. जेव्हा आंबे आपण काढायला जातो, जे आंबे खाली पडतात ते आंब्यापासून मग आमसुलं बनवली जातात. सो ते आंबे वेस्ट नाही जात, त्यांची आमसुलं बनवली जातात. तर अशा पद्धतीने हे पण म्हणजे आमसुलं पण बनवली जातात. आता उन्हाळ्यामध्ये खूप असं ऊन असतं, खूप उष्णता असते, त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं काहीतरी गार खावं. तर तुम्ही सगळ्यात बेस्ट म्हणजे पन्हं बनवू शकता. पन्हं पण सोपी पद्धत आहे बनवायची. जशा कैऱ्या असतात पण त्याला झेलत्या कैऱ्या लागतात. झेलून नंतर मग छान उकडवून शिजवून चांगला आतला जो गर असतो तो काढून त्याच्यामध्ये साखर वेलची करून तुम्ही छान असं कडवून वगैरे घेऊ शकता. सो अशा पण पद्धत आहे पन्हं बनवायची. सो पन्हं पण एक मस्त लागतं आणि तुम्ही कधीही बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही, तसेच्या तसं छान राहतं. सो पन्हं पण तुम्ही बनवू शकता. पण ह्या कोवळ्या कैऱ्यात जो आतमध्ये बाटा तयार असतो ना, त्या ज्या कैऱ्या असतात ना, म्हणजे नुकत्याच कैरीतून आंब्याकडे रूपांतर होणारा, सो त्याचं पन्हं खूप छान लागतं. तर अशा पद्धतीने कैऱ्यांचं खूप काय काय बनवलं जातं कोकणामध्ये. सो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. तर तुम्हाला काय काय ठिकाणी असे स्टॉल दिसतील ना, तिथे असे कैऱ्यांचे तुकडे केले जातात, त्याला मीठ मसाला लावून ठेवलं जातं, ते पण एक मस्त लागतात कैऱ्या. सो आणि कसं वेगवेगळ्या आंब्याचे पण प्रकार आहेत, व्हरायटी आहेत, बनवले जातात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आजचा जो व्हिडिओ आहे तो आपला नॉर्मल आहे, इन्फॉर्मेशन टाईप आहे. याच्यातून मी तुम्हाला कैऱ्यांविषयी थोडं सांगितलं की कैऱ्यांचा कशा पद्धतीने वापर केला जातो. सो मी ते थोडक्यात सांगितलं आहे. सो कोकणामध्ये कशा पद्धतीने वापर केला जातो तो मी सांगितला आहे, वेगवेगळ्या प्रकारे केला जातो. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर अजून खूप छान छान व्हिडिओज येणार आहेत, आपण खूप काय काय बनवणारसुद्धा आहोत. या सीझनमध्ये जे बनवलं जातं ते मी सगळं दाखवणार आहे तुम्हाला. तर त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या आधीच्या पण जे व्हिडिओज आहेत त्याच्यामध्ये सुद्धा मी पन्हंसुद्धा बनवलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जेवणासोबत तुम्हाला जर असं आंबट गोड काय खायचं असेल कैरीचं तर तुम्ही ते पण खाऊ शकता. आपल्या शॉर्टमध्ये सुद्धा आहे. सो तुम्ही कैरीच्या म्हणजे आता हे बघा, हे एकदमच कोवळे, ह्याचे पण मस्त होईल. कट करायचे, छोटे छोटे तुकडे करायचे आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, थोडं मसाला टाकायचा आणि थोडं तुम्हाला चवीनुसार थोडी साखर टाकायची ते आणि ते जे मिश्रण एक नंबर लागतं, ते तुम्ही एकदा करून बघा, खूप भारी लागतं. तर अशा पद्धतीने कैरीपासून खूप काय काय बनवलं जातं. सो मी ते तुम्हाला सांगितलं, काहींना माहिती असेल, काहींना नसेल माहिती. सो आमच्याकडे जास्तीत जास्त लोणचं पण बनवलं जातं, गावठी लोणचं खूप बनवलं जातं सगळ्यात जास्ती, आमसुलं पण बनवली जातात. तर अशा पद्धतीने कोकणामध्ये खूप काय काय बनवलं जातं. आणि बघा परत एकदा ही मी एक आहे ती अशी सोलून ठेवली आहे जेणेकरून तुम्हाला दाखवावी. आतला जो भाग आहे तो अजून खूप कोवळा आहे आणि आतमध्ये जी कोय आहे ज्याचं रूपांतर बाट्यात होतं ती पण खूप कोवळी आहे. आणि असे आंबे आहेत ना खूप पाडतात आमच्याकडे माकड. सो रानामध्ये आंबे बऱ्यापैकी लागलेले आहेत ह्यावेळेस. सो ह्यांना बिटक्या म्हणतात, कारण की ह्यांची जी साईज आहे तुम्ही बघू शकता, यांना बिटक्या म्हणतात. सो बिटक्या पण मस्त लागतात, आंब्याचाच प्रकार आहे एक. सो तुम्हाला माहिती असेल कोकणामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे आंबे आहेत, जसं केशर आहे, हापूस आंबा आहे, राता आंबा पण आहे, प्लस आमच्याकडे हे पण तोतापुरी आंबा एक आहे. तसं पण अजून वेगवेगळ्या पद्धतीचे आंबे आहेत. दूधपेढा एक आंबा आहे, रत्नाचा आंबा आहे. सो वेगवेगळ्या पद्धतीची अशी आंब्यांची व्हरायटी आहे. खूप आंब्यांची व्हरायटी आहे. इकडे कोकणात तरी जास्तीत जास्त रत्ना आहे, केशर आहे, परत हापूस आंबा आहे. कलमीमध्ये पण खूप सारे प्रकार आहेत. सो तुम्हाला जर कोकणात यायचं असेल तर नक्की या. आता वेकेशन वगैरे आहे, सो तुम्ही येऊ शकता. आता एप्रिल मेमध्ये तर खूप गर्दी असते आणि रत्नागिरी साईडला तो तुम्ही जर गेलात, खूप रत्नागिरी साईडला तुम्हाला बघायला मिळतील की असे स्टॉल लावलेले असतात त्यांनी आंब्यांचे. हापूस आंबा असेल किंवा जो काही आंबा असेल, गावठी असेल, कोणताही असेल, सो तिथे सगळा विकायला असतो. आणि आता रत्नागिरीचा आंबा तर कधीच बाजारात आला आहे मार्केटमध्ये. सो इकडचे जे आंबे आहेत ते अजून तयार नाही झाले. सो एप्रिल मेच्या एंडिंगपर्यंत ते काढून होतात किंवा एप्रिलमध्ये पण काढले जातात, जशी फवारणी असेल, जसा मोहर आला असेल तसं. सो तुम्हाला खूप इन्फॉर्मेशन मी सांगितली आहे. सो तुम्हाला जर आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.